डोक्यावरचे फेटे हातात गुंडाळले आणि प्रत्येक मावळ्याने, प्रत्येक सरदाराने आपल्या राजाला इथे मानाचा मुजरा केला. मानाचा मुजरा तर राजाने स्वीकारला. एकाच वेळेस सहा हजार जनता मुजरा करत होती राजाला. आणि राजा या गेटमध्ये गेटमधून सोन्याच्या सिंहासनाकडे पाहिलं, सहा हजार मावळे पाहिले या दरबारामध्ये आणि ही सहा हजार जनता ते बत्तीस मानाचं सिंहासन पाहिलं आणि आपल्या राजांचं हृदय भरलं, अंतकरण भरून आलं, पावलं इथे थरथर कापायला लागले, पाय लटलटले. आपल्या राजाचं हृदय भरून येण्याचं कारण काय, तर ज्या मावळ्यांच्या जीवावर हे राज्य उभं केलं होतं, हे जीवाभावाचे मावळे या दरबारात कोणीही हजर नव्हतं. दरबारामध्ये सहा हजार मावळे होते, काही विधवा बायका, काही लहान मुलं, काही यांचा कुटुंब प्रमुख हा स्वराज्यासाठी धारातीर्थी पडलाय. म्हणून प्रत्येक मावळ्याची याद करत महाराज सिंहासनाकडे निघाले. थरथरती पावलं टाकत सिंहासारखी सिंहासनाकडे निघाले राजे आणि सहा हजार मावळे या दरबारात पाहिले. तेव्हा पहिली पायरी चढताना आऊसाहेबांना म्हटले होते, आऊसाहेब, या स्वराज्याची पहिली पायरी चढताच आम्हास आमचे मावळे आठवतात. आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं, हा शब्द दिला होता तानाजीने. पण ते आज दरबारात नव्हते, त्यांच्या विधवा बायका, लहान मुलं होती. पण हा कुटुंब प्रमुख स्वराज्यासाठी आपल्या धारातीर्थी पडला. दुसरी पायरी चढताना त्यांना प्रतापरावांची याद आली. नेसरीच्या खिंडीत नुकतेच मारले गेले होते प्रतापराव गुजर. वेड्यात मराठे वीर दौडले सात, प्रतापराव गुजर हे मारले गेले होते. दोन महिना अगोदरच प्रतापरावांना मारलं गेलं. त्यांची याद आली महाराजांना इथे की तो मावळा माझा इथे राज्याभिषेकाला असता तर किती आनंद झाला असता राजांना. तिसरी पायरी चढताना बाजीप्रभूंची याद आली की बावन्न खिंड लढवली ते बाजीप्रभू, आणि ते राजांना सांगत होते की लाख मेले जरी चालतील असे, पण लाखाचे पोशिंदे आहेत राजा तुम्ही, विशाळगड गाठा, तोपर्यंत एकाही गनिमाला पुढे येऊन देत नाही असे सांगणारे बाजी. चौथी पायरी चढताना मुरारबाजी आठवले की पुरंदरला, पुरंदराच्या तहात मारले गेले मुरारबाजी. अशा असंख्य शूर मावळ्यांची याद करत राजे सोन्याच्या सिंहासनाकडे गेले. सिंहासनाकडे पाहिलं, बराच वेळ विचार केल्यानंतर सिंहासनाकडे पाहून आऊसाहेबांना नमस्कार केला. प्रसन्न देवता म्हणून तुळजापूरच्या भवानीला साकडं घातलेलं, नमस्कार केला गेला. तोरणा आणि राजगडाला मानाचा मुजरा. तर तोरणा आणि राजगड इथून दिसतात. वातावरण स्वच्छ असेल तर पूर्वेला तोरणा राजगड दिसतो. दोन्ही किल्ल्यांना मुजरा करून राजे विराजमान झाले सिंहासनामध्ये. नगारखान्यावरती नगारे सनई चौघडे वाजायला लागले. मेन गेटवर एकवीस तोफांचा आवाज दिला होता. सह्याद्रीचे कडे जागे झाले होते. हा रायगड आनंद आणि धुमधुमलेला आणि या राजसभेमध्ये गर्जना झाली होती. ही गर्जना झाल्यानंतर जोराने जय म्हणायचं. सगळ्यांना उभे राहा. इथे शिवगर्जना अशी दिली होती की आस्ते करम आस्ते करम महाराज गजपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्याय अलंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सनाधीश्वर महाराजाधिराज राजेंद्र छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी, हर हर महादेव. अशा गर्जना, अशा घोषणा होत त्यावेळी शिवराज्यांचा राज्याभिषेक सोहळा हा पार पडलेला आणि राज्याभिषेकासाठी येणारी इथे सहा हजार मावळे, सहा हजार मावळे होते, राज्याभिषेकाला आले होते. येणाऱ्या प्रजेचं स्वागत व्हायला हवंय, तर येणाऱ्या पाहुण्या मंडळीचं स्वागत कसं करावं? डच, पोर्तुगीज, इंग्रज लोक राज रायगडाच्या राजसभेत येणार. मग येणाऱ्या प्रजेच्या स्वागताला गेटच्या समोर बलाढ्य मोठे हत्ती, घोडे सोन्या नाण्याने सजून नटून ठेवले होते येणाऱ्या पाहुण्यांच्या स्वागताला. राज्याभिषेकाला गडावर ब्रिटिश आणि गडावरती इंग्रज आले येताना फार थकला, दमचाक झाली इंग्रजाची. रायगडाच्या राजसभेमध्ये तो या गेटमधूनच येणार. तेवढ्यात हत्ती पाहिले. हत्ती पाहिल्यानंतर इंग्रज आश्चर्यचकित झाला की मी दोन पायाचा माणूस आहे, रायगडावर येताना मी थकलो, माझी दमचाक झाली. चार पायाचा बलाढ्य प्राणी हत्ती, हा हत्ती इथपर्यंत आला कसा? तर हत्ती येणं इथे शक्य नव्हतं. राजे फार ग्रेट, बुद्धीने चालाक, हत्ती येणं शक्य होईल का? तर नाही, अजूनही हत्ती येणं शक्य नाही. पण आपले राजे फार ग्रेट, बुद्धीने चालाक, हत्ती येणं शक्य नसल्यामुळे अगोदरच महाराजांनी हत्तीची लहान पिल्ल तर इंग्रज पण महाराजांना इथे मुजरा करायला लागला. आणि म्हणून म्हणतात, झुकल्या वाकल्या गर्विष्ठ माना याच शिवमंदिरी. या शिवमंदिरात इंग्रजांसारखे लोक महाराजांपुढे झुकले होती. हा नगारखान्याचा गेट आहे, ह्याची हाईट जर पाहिली तर बावन्न फूट उंच गेट आहे. लांबून पाहिल्यानंतर गेट ऑफ इंडिया दिसतो. इंग्रजांनी याला पाहिलं आणि मुंबईमध्ये जाऊन गेट ऑफ इंडियाची निर्मिती केली आहे. पुढे आता होळीचं मैदान आहे, बाजारपेठ आहे, हे पाहायला आपल्याला पुढे जायचंय. बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
जय शिवाजी.